शिवाजी महाराज चौक परिसरात भेट मारण्याची पद्धत सेम मारण्या अगोदर पाठवलेलं मजकूरही सेम ही निशा कोण आहे निशा निशा मिसिंग कम्प्लेंट आहे रुल पण साहेब ते प्रकरण तर किंवा संपलंय ना ती सुरू झालंय असले चाळे करणं बंद करा अहो एवढाच माझ तर मरू दे तशी पण मारायच्याच लायकी जी जमात आहे ही तसही माझ्या कार मध्ये लोडेड पिस्तूल असते एकाही आरोपीला माफ करणार नाही तुझ्यामुळे झालंय सगळं कळलं ना तू फसवलंय मी फसवलं नाहीये कागदाच्यावर चांगभल लिहिलेल्या सगळ्या गाड्या जप्त करा प्रभू तुमच्या डोळ्यासमोरून त्याला घेऊन गेले सर माझा या प्रकरणाशी काही संबंध नाही मी आज चांगल्या चांगलो चांग आणि वाईटात वाईट असा अशा गुन्ह्यास एकच शिक्षा त्याचे कोपऱ्यापासून हात आणि गुडघ्यापासून पाय छाटून टाका आणि याचा चौरंग करा आणि याचा चौरंग करा